सर्वसामान्य नागरिकांनी न्याय मागायचा कोणाकडे? मिरजेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे नेमका चार्ज कोणता? अजून किती वर्ष मिरजेत तळ ठोकून राहणार? नागरिकांमधून वेगवेगळ्या स्वरूपाच्या प्रतिक्रिया येत आहेत. मिरज येथील शिवाजीनगर परिसरातील एका व्यावसायिकाच्या अवैध बांधकामासंदर्भात शौकत शेख यांनी महापालिकेच्या नगररचना विभागाकडे व आयुक्तांकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली होती. गेल्या दोन महिन्यांपासून शौकत शेख हे त्या संदर्भात महापालिकेचे उंबरठे झिजवत असून महापालिका प्रशासनाकडून त्यांची कोणतीच दखल घेतली जात नाही. म्हणून आज दिनांक रोजी शौकत शेख यांनी महापालिकेतील लेडीज सिंगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले असता त्यांनी शौकत शेख यांना उद्धट भाषा वापरून ऑफिसमधून बाहेर जाण्यास सांगितले. माझ्याकडे नगररचना विभागाचा, आरोग्य विभागाचा कोणताही विषय घेऊन यायचं नाही, त्यासाठी वैभव साबळे यांना नेमलेलं आहे, तुम्ही त्यांच्याकडे जावा असं सांगितल्यावर त्यांना साहेब कुठे भेटतील असे विचारल्यावर त्यांनी मला सांगलीला जावा आणि त्यांना हुडका, कुठे असतील ते, अशा पद्धतीने उत्तर देऊन अपमानास्पद वागणूक दिले. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनतेबरोबर असे वागणे अत्यंत चुकीचे आहे. याबाबत महापालिकेच्या आयुक्तांनी माझ्या तक्रारीसंदर्भात वेळीच दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहेत. यातून काही बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची राहील, याची नोंद जिल्हा प्रशासनाने व सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्तांनी घ्यावी, अशी माहिती शौकत शेख यांनी दिली.
नमस्ते, मी शौकत आदम शेख, राहणार मिरज. मिरजेतील शिवाजीनगर परिसरातील एका व्यावसायिकाच्या अवैध बांधकामाबाबत मी नगररचना विभागाकडे सहा दहा दोन हजार तेवीस रोजी तक्रार दाखल केली होती. तर नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यावर काही कारवाई केलेली नाही. त्या संदर्भात मी राजेंद्र काकडे साहेबांना वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. एक दोन ते तीन वेळा त्यांच्याशी फोनवर संपर्क झाले असता ते म्हटले की पंकजा रुईकर मॅडमकडे हा विषय आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. तर गेली दोन ते अडीच महिने मी पंकजा रुईकर मॅडम यांच्याकडे मी जात आहे, तर ते मला आज उद्या आज उद्या उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. इंजिनियरच आलेले नाही, त्यांची पेपर तपासणी केलेली नाही, अशी उत्तरे मला देत आहेत. शेवटी मी कंटाळून आमच्या मिरजेतील महापालिका उपायुक्त जे लेडीज सिंगम म्हणून ओळखले जातात, स्मृती पाटील मॅडम यांच्याकडे मी गेलो. त्यांच्याकडे गेले असता त्यांच्या टेबलवर अजून नुसता पेपर ठेवलोय मी. नगर रचना विभाग पाहिल्या क्षणी म्हटले नगर रचनेचा जो विषय आहे तो माझ्याकडे आणायचा नाही, नगर रचना विभाग माझ्याकडे येत नाही. तर मी मॅडमना विचारलो, मॅडम मग आरोग्य विभाग, आरोग्य विभागासुद्धा ते माझं काही ऐकत नाहीत आणि ते विषयसुद्धा माझ्याकडं आणायचा नाही. मग मॅडम मी कुणाकडे जाऊ, कुणाला हा प्रश्न विचारू? तर म्हटले ते साबळे म्हणून आहेत, त्यांच्याकडे जा. तर मी म्हटलं मॅडम साबळे कुठे भेटतील मला? तर आता ते सांगलीला जावा आणि तिथं हुडका ना तुम्ही, आता मी काय त्यांचा मोबाईल नंबर देऊ का तुम्हाला? अशा पद्धतीनं जर उपायुक्त मॅडम सर्वसाधारण नागरिकांच्या बरोबर असं बोलत असतील तर हे चुकीचं आहे.
त्यासाठी या संदर्भात माझं एक निवेदन आहे की या संदर्भात वेळीच जर आयुक्तांनी दखल नाही घेतली तर येत्या पाच दोन दोन हजार चोवीस रोजी मी सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन कर करणार आहे. आणि यामध्ये काही विपरीत घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका अधिकारी आणि पदाधिकारी राहतील याची नोंद घ्यावी. धन्यवाद.